साडी खराब झाली यार.
बरेच जण बोलत होते तुझे स्किन केअर प्रोडक्ट किंवा कोणते कोणते प्रोडक्ट आहे तेच दाखव, तर आज तेच दाखवते. तर माझ्याकडे पहिला आहे हिमालयाचं बॉडी लोशन, जे मला खूप ड्राय स्किन पडते माझी, म्हणजे हात वगैरे, त्याच्यासाठी आणले. त्यानंतर मी निव्याचं सॉफ्ट क्रीम वापरते माझ्या फेससाठी आणि ॲलोवेरा जेल आहे. त्यानंतर माझ्याकडे दोन सनस्क्रीन आहे जे बाहेर जाताना उन्हामध्ये लागताना, आता उन्हाळा सुरू आहे सो ते लागणारच आहे. त्यानंतर केसांसाठी मी सीरम वगैरे वापरते कधीतरी, एकदम रोज नाही, एखाद्या महिन्या महिन्यातून एकदा वगैरे. त्यानंतर मग स्क्रब तर लागतंच मला, स्क्रब आहे हे येल्लोवालं. त्यानंतर ही जी बॉटल आहे ना त्याच्यामध्ये रबर्स आहेत जे मी डीमार्टमधून आणले होते हेअरस्टाईलसाठी. त्यानंतर मी वेट वाईप्स आणून ठेवले तीन ते चार पॅकेट, मला खूप स्वस्त भेटले होते ते, नाईंटी रुपीजमध्ये तीन होते आणि एक जुना आहे त्याच्यामधलं माझं आधीचं, तर मी रिस्टॉक करून ठेवलं आहे कारण आता उन्हाळ्यामध्ये खूप लागणार ते, खूप घाम वगैरे येतो त्याच्यासाठी. त्यानंतर मी डीमार्टमधून आणलं होतं रबर्स हे मोठेवाले, वेणी वगैरे घालायला किंवा ब्रेड घालायला किंवा पोनी बांधायला. त्यानंतर हे क्लिन्झर आहे जे मेकअप नंतर लागतं मला आणि हे मला सूट होतं. मी आधी लोटसचं आणलं होतं, त्यानंतर आता मी थोडंसं चेंज करून पाहिले. त्यानंतर माझे जे आयलायनर म्हणा किंवा मस्कारा हे सगळ्या याच्यामध्ये ठेवलं आहे. याच्यामध्ये पहिला मस्कारा, त्यानंतर मी ही जी नॉर्मली क्रीम वापरते ती, त्याच्यानंतर प्रायमर, त्यानंतर मामाअर्थची माझी जी लिपस्टिक आहे ती होती, त्यानंतर परत लायनर, अगेन लायनरच, त्यानंतर लिप ग्लॉस. आता तुम्हाला वाटत असेल की एवढं सगळं वापरते का, तर नाही, माझ्या याच्यामध्ये मोजून दोन ते तीन प्रोडक्ट मी रोज यूज करते. बट माझ्याकडे जे पण काय आहे, तुम्ही बोल बोलले होते की सगळंच दाखव, सो मी आज सगळंच दाखवते तुम्हाला. याच्यामधले मी रेग्युलर काही जास्त यूज करत नाही, क्लिन्झर वगैरे लिप ग्लॉस वगैरे यूज करते आणि वेट वाईप्स लागतात मला. त्यानंतर माझ्याकडे जे एक्स्ट्रा कोम्स आहेत मी ते ह्या पॅकेट्समध्ये ठेवले आणि हे जे पॅकेट्स आहेत ना पाऊच, ते खूप जुने आहेत पण ते माझ्याकडे होते म्हणून ठेवले. त्यानंतर माझं वॉच पण मी त्याच्यामध्येच ठेवत असते आणि माझ्याकडे स्कंचीज कमी आहे ते पण मला घ्यायची, जे हातामध्ये एक घातली ना तेवढीच एक आहे, त्याचं पण मला असं एक कलेक्शन करायचं आहे प्रत्येक कलरचं. त्यानंतर ही माझी कलर बारची लिपस्टिक जी मला खूप जास्त आवडते. त्यानंतर हे छोटे छोटे क्लचर्स आहेत, मोठे क्लचर्स मी याच्यामध्ये ठेवत नाही कारण हा ड्रॉवर अडकतो, त्याच्यामध्ये बसत नाही ते. त्यानंतर मी इथे नेलपेंट रिमूव्हर पण ठेवलं आहे आणि हे नेलपेंट रिमूव्हर सिरियसली खूप छान आहे, तुम्ही पण एकदा यूज करून बघा, पटकन निघते, खूप टाईम नाही लागत. त्यानंतर माझं ब्लश, त्यानंतर मग मी लॅक्मेचं जे कॉम्पॅक्ट वापरते जे की आता संपत आले पूर्णपणे ते आहे, याचा पण मला रिस्टॉक करावं लागणार आहे लवकरच. त्यानंतर मी ह्या तीन ते चार जे आता रिसेंटली यूज करते नेलपेंट ते आहेत आणि माझ्याकडे आणखी पण आहेत बट दोन तीन मी आत्ता असं ठेवत असते कधी पण मन झाल्यावर लावायला. त्यानंतर अगेन हे क्लिन्झर आहे ते पण ठेवलं आहे मी माझ्याकडे आणि हे एकदम खराब झालेले माझे ब्युटी ब्लेंडर्स जे खूप खराब झाले ते मला आता वॉश करावे लागणार आहेत लवकरच. तर असे काही सर्व माझ्याकडे आहेत प्रोडक्ट आणि आणखी काही राहिले असेल तर नक्कीच लवकरच शेअर करेल.
हे माझ्यासोबतच का होत असेल यार? माझ्या आधीच माझ्याकडे एवढीशीच आहे आणि ती पण आत्ता साडी खराब झाली यार.
बरेच जणांना मला सिम्पल मेकअप आवडतो, त्याचं कारण फेस सिम्पल म्हणजे जास्त काही यूज नाही करत. थोडे दोन तीन प्रोडक्ट सोडा बरं, बाकीचे कन्सिलर, त्यानंतर कॉन्टोर वगैरे बरं डेलीच्या मेकअपमध्ये पण. पण तुम्ही असं सिम्पल पाहिजे असेल तुम्हाला लुक, तर तुम्ही फक्त ही वापरू शकता, छान आहे. बघू शकता, सिम्पल फिनिशिंग.
कॉम्पॅक्ट लावते, ज्याने माझे पूर्ण फेस जो आहे तो ड्राय होईल. आणि हे खूप मध्ये मध्ये करतात, हे सारखे मला येऊन बोलतात ते आवर आवर आवर, एवढंच एक असतं त्यांचं. त्यांचं काय नाही यार, एकदा तोंडावर पाणी मारलं, शर्ट घातलं प्रेस केलेलं मस्तपैकी, पॅन्ट घातली की संपला विषय. पावडर नाही लावायची, काही नाही काही नाही काही नाही, अँड डन.
तर मला आत्ता यांनी फसवलं आहे खूप मोठं ते आणि खूप जास्त मला राग आला आहे. पहिलं तर आम्ही गाडीवर बसून सुद्धा एकमेकांसोबत बोलत नव्हतो, कारण त्यांनी मला असं फसवलं आहे की मला ते बोलले आधी की आपल्याला सोफ्याचे कर्टन्स वगैरे तर कर सॉरी सोफ्याचे कॉ कवर वगैरे तर आणायचे आहेत. आणि मला तिथे जाऊन काय बोलले माहिती नाही, सॉरी इथून निघताना काय बोलले माहिती, कवर पण आणू आणि तसंच तुला व्हॅलेंटाईन स्पेशल साडी पण घेतो मी. आणि तिथं गेल्यावर ते मला बोलले आता खूप टाईम झाला नाही यार, आपण उद्या परवा येऊ साडी घ्यायला. आणि त्यांची कामं म्हणजे सोफ्याचे कवर्स वगैरे बघण्यामध्ये त्यांनी जवळजवळ दोन तास घातले. हे जेवढे पण कॅटलॉग दिसतात त्याच्यामधले निम्मे तरी त्यांनी बघितले असेल. इतका राग आला होता मला, त्यांच्यासोबत एक शब्द पण बोलत नव्हते मी, खूप जास्त राग आला होता. मग त्यांनी मला मला बोलले की भाजीपाला घेते का, मी अजिबात नको बोलले. आणि मग मी सोसायटीच्या खाली पण भाजीपाला आहे, सो तिथंच थोडेसे दोन तीन भाजीपाला घेतले.
जस्ट घरी आले मी आणि खूप जास्त काम आहे. इकडे बघा, अख्खा पसारा असंच सोडून गेले होते मी आणि आत्ताशी मी घरी आले. मला खूप जास्त आत्ता काय म्हणतात त्याला, डोकं वगैरे जड झाले. मी बाहेरून आले ना की डोकं वगैरे जड होतं, बट मला बाहेर जाणं पण खूप गरजेचं होतं, कारण तुमच्या सर्वांचे कमेंट्स येत होते की मला सोफाला किंवा कुशन का नाही आहे किंवा टी व्ही का नाही आहे. बट त्याच्यामागं खूप मोठं कारण होतं की कुशन करायला पण काय नाही, पण ते मांजरे जे आहेत ना आमच्या, ते पूर्ण नखांनी स्क्रॅच करतात. तुम्हाला माहीतच आहे, त्यांना स्क्रॅच करायला खूप आवडतं. सो ते पूर्ण आमचं नुकसान होत होतं, म्हणून आम्ही ते ठेवलंच नव्हतं. बट आता ते ठेवणं गरजेचं होतं. आणि टी व्ही पण आम्हाला चाललं होतं की दुसरा घ्यायचा आहे मोठा, बट ते काही कामानिमित्त थोडंसं म्हणजे जो आम्हाला पाहिजे नाही तो अवेलेबल होत नाही आहे. तो लव लवकरच तो पण येईलच, ते दिसेलच तुम्हाला. त्या तेवढ्यासाठी मग मी नॉर्मली इथला टी व्ही माझा जो आहे नाही बघा तुम्ही होल बघू शकता, इथला काढला आणि पुढे लावला आहे, कारण ते मला पण बरोबर वाटत नव्हतं. एक दहा पंधरा दिवसामध्ये तो पण आला की मग तो आम्ही मोठावाला परत पुढे लावू, तेव्हा तो अवेलेबल होणार आहे आणि परत मा बाहेरचा काढून इथे लावणार आहे. तर आता मी पटकन क्लीन्स वगैरे करून घेते माझा नॉर्मल नॉर्मलचा मेकअप जो होता तो, आणि त्यानंतर चहा ठेवते. चहा पिता पिता बोलते तुमच्यासोबत. आणि रोलू बघा, रोलू आहेच माझ्यासोबत.
आणि घरी आल्यावर डोकं वगैरे जड झालं होतं, म्हणून पहिलं चेंज वगैरे करण्याच्या आधी किंवा फ्रेश होण्याच्या आधी आधी चहा ठेवला. आणि हे पिशवीमध्ये दिसतो ना, मला अक्षरशः तेवढाच भाजीपाला भेटला आणि मी तेवढाच घेऊन आले. फ्रीजमध्ये लिटरली काहीच नाही, पूर्ण मोकळा झाला आहे फ्रीज. आणि आमच्या तिथंच भांडणं झाले, म्हणजे मी त्यांच्यासोबत बोलत नव्हते म्हणून भाजीपाला घ्यायचं स्किप झालं. आणि मी जेव्हा हा व्हिडिओ शूट करत होते ना तेव्हा यांचे कॉलवर कॉल येत होत्या, पण मी अजिबात म्हणजे पूर्णपणे इग्नोर केलं. मी कॉल वगैरे काहीच उचलले नाही त्यांचे, कारण त्यांनी मला आधी बोलायचंच कशाला ना की साडी घ्यायला चाललोय आपण, आणि तिथं गेल्यावर मला बोलतात की नाही आता फक्त कवर्स घेऊ, खूप लेट झालं आणि आता चल घरी. म्हणजे मला इतका राग आला त्यांचा की काय करू काय नको असं वाटत होतं, असं वाटत होतं चालत चालतच यावं की काय घरी. पण नंतर विचार केला की नको, खूप लांब आहे, खूप पाय दुखतील, म्हणून कसं बसं गाडीवर बसले आणि एक शब्दही न बोलता घरी आले. आणि घरी आल्यावर त्यांचे फोन येत होते ते पण नाही रिसीव्ह केले. एक तर मला इतकी एक्साइटमेंट होती की मी कशी साडी घेणार यार, कारण माझ्या डोक्यात आहे की व्हॅलेंटाईनला काहीतरी स्पेशल करावं आणि त्यासाठी मला रेड कलरची अशी एकदम रेड असती ना ती साडी घ्यावी आणि ब्लाऊज स्टिच कसा करायचा तो सुद्धा मी बघून ठेवला. एवढ्या एक्साइटमेंटने छान आवरलं वगैरे, खूप खुश होते. एक तर सकाळी आधीच माझ्या साडीवरती क्रीम पडली होती त्यामुळे माझी ही साडी खराब झाली होती, त्याची चिडचिड वेगळी आणि तिथं गेल्यावर त्यांनी अशी पलटी मारली त्याची चिडचिड वेगळी. मग खूप राग आला होता मला. आज माझा दिवस असा खराब जात होता म्हणून ते बोलले की मग तुला मी उद्या पक्का घेऊन देतो. आता बघूया उद्या घेऊन देतात की नाही, नाहीतर मी सिरियसली व्हॅलेंटाईन वगैरे काहीच सेलिब्रेट करणार नाही ना, त्यांना विश पण नाही करणार आणि काहीच करणार नाही आहे. लिटरली त्यांच्यासंग त्या दिवशी बोलणार पण नाही. मला साडी हवी त्यांना बोलले मी, आणि ती कशी आता कशी म्हणजे कधी लवकर घेता येईल ते लवकर घ्या, कारण नेहमीच माझा ब्लाऊजचा असा प्रश्न होतो की मला ब्लाऊज अँड टायमाला कोणी स्टिच करून देत नाही आणि मग मला ब्लाऊज काहीतरी कॉन्ट्रास्ट घालावा लागतो, नाहीतर माझे जे दोन तीन युनिव्हर्सल ब्लाऊज आहे ना जे सगळ्या साड्यांवर घालते मी तोच मला घालावा लागतो. ह्यावेळेस तर मला काहीच चालणार नाही आहे तसलं, म्हणून मी त्यांना आज खूप जास्त जेव्हा आम्ही नंतर संध्याकाळी बोलायला लागलो ना तेव्हा मी त्यांना खूप जास्त भांडले भांडले. ते बोलले बाबा तुला उद्या मी घेऊन देणारच आहे साडी, मग बघूया आता उद्या घेऊन देतात की नाही. आणि तुम्हाला साडीची साडी शॉपिंगचा जर व्हिडिओ बघायचा असेल, कशा कशा साड्या आल्या किंवा कलेक्शन कसं आलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर घरी आल्यावर बरेच कामं होते, भांडे, त्यानंतर स्वयंपाक, आणि मी बघितलंच तुम्ही माझं किती बेडवर रा तसंच पसारा टाकून गेले होते, तो पण सगळा आवरला. आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवला, जेवण केलं आणि त्याच्यानंतरचे भांडे जे होते ते घासायला लागले. आणि जे बर्नर असतात ना, ॲक्च्युली काय झालं ते मी जे कांदा वगैरे भाजला होता ना त्याच्याने आता नवीन शेगडीची पण वाट लागली माझ्या, की बर्नर वगैरे असतं ना ते पूर्णपणे त्याचं कांद्याचं काळं काळं होऊन नाही का त्याला असे डाग वगैरे पडले, तर त्याच्यासाठी मला काही ट्रिक असेल तुमच्याकडे तर नक्की सांगा, कारण हे जर बघितलं तर आता हे ओरडतील ती पहिली शेगडी तूच खराब केली आणि आता पण ही तूच करते शेगडी खराब. सो तुमच्याकडे काही असे नाही का हॅक असेल त्याच्यासाठी किंवा पटकन असं निघण्यासाठी काही तुमच्याकडे ट्रिक असेल तर नक्की सांगा, मी ती ट्रिक बघते यूज करून ट्राय करून की होतं की नाही. त्यानंतर झाडू वगैरे मारून घेतला आणि कचरा पण खूप झालेला होता आणि झाडू मारायला लागले ना की रोलू येत असतो, पण आज चक्क नाही आला तो. आणि हा सगळा बेडरूममधला कचरा आहे, बेडरूममधला थोडासा पसारा वगैरे आवरला होता मी आणि कपाट वगैरे पण खूप खराब झालं आहे, त्याचा पण व्लॉग मी घेऊन येईल की मी कसं माझं पूर्णपणे वॉर्डरोब आवरत असते किंवा मग घड्या वगैरे कशा नीट ठेवत असते, किंवा आणखी माझ्याकडे मी आत्ता जेवढं दाखवलं त्याचा दुप्पट आणखी पण मेकअप कलेक्शन आहे ते पण तुम्हाला दाखवणारच आहे लवकरच. त्यासाठी तुम्ही मला सांगा की कधी दाखवू आणि आणखी काय काय बघायला आवडेल तुम्हाला, आणखी कोणते कॉन्टेंट बघायला आवडतील तर ते पण मला कमेंट करून सांगा. आणि आणखी काय चेंजेस हवे असेल माझ्या व्लॉगमध्ये सो ते पण सांगा. आणि मेकअप कलेक्शन, त्यानंतर साडीचं आणखी एक पार्ट टू राहिलेला आहे, तो पण लवकरच घेऊन येणार आहे. आणि क्वेश्चन अँड आन्सरचा व्लॉग पण लवकरच घेऊन येणार आहे. तर बाय बाय, असा होता माझा.